नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्याच्या मागणी मान्य, महागाई भत्ता पंचावन्न टक्के लागू. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सध्या महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. जानेवारी पंचवीसमध्ये केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली असून येत्या काही दिवसांनी आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी सुरू होणार आहे. एक जानेवारी सव्वीसपासून नव्या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी केली जाईल अशी माहिती समोर येत आहे. नवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर देशभरातील जवळपास एक कोटी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठा फायदा होणार आहे. दरम्यान नवीन वेतन आयोग लागू होण्याआधीच राज्यातील सरकारी कर्मचारी आणि केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात एक नवीन अपडेट हाती आली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार पंचावन्न टक्के महागाई भत्ता. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढविला जाणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता मार्च महिन्यात सुधारित करण्यात आला. केंद्रीय कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आला असून ही वाढ जानेवारी पंचवीसपासून लागू आहे. दरम्यान आता राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के इतका होणार आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ एक जानेवारी पंचवीसपासून लागू राहणार असून याबाबतचा निर्णय येत्या काही दिवसांनी होण्याची दाट शक्यता आहे. काही दिवसापूर्वी अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित करण्यात आला. अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्राच्या धर्तीवर पंचावन्न टक्के झाला. असं सांगितले जाते की जेव्हा अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता वाढतो त्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी राज्य कर्मचाऱ्यांचा सुद्धा महागाई भत्ता वाढविला जातो. त्यानुसार फडणवीस सरकार पुढील जुलै महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्ता वाढीसंदर्भात निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाला की त्यानंतर याचा शासन निर्णय जाहीर होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.